दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik महानगरपालिका क्रीडा विभागाच्या वतीने आंतरराष्ट्रीय योग दिन आज उत्साहात साजरा करण्यात आला. आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांच्या मार्गदर्शनाखाली राजीव गांधी भवन येथे शंभराहून अधिक अधिकारी व कर्मचाऱ्यांनी या कार्यक्रमात सहभाग नोंदवला. कार्यक्रमाची सुरुवात कार्यकारी अभियंता संजय आडेसरा यांच्या मार्गदर्शनाखाली योग्य प्रात्यक्षिकाने झाली. यानंतर योगाचार्य डॉक्टर मीनाक्षी गवळी, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अभ्यास मंडळाच्या सदस्य यांनी उपस्थितांना विविध योगासने करून घेतली आणि योगाचे शास्त्रीय महत्त्व स्पष्ट केले. अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, उपायुक्त लक्ष्मीकांत साताळकर, नितीन नेर, शहर अभियंता संजय अग्रवाल यांच्यासह अनेक मान्यवर अधिकारी यावेळी उपस्थित होते. विशेष आकर्षण ठरलं मराठा विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेलं योग ग्रुप नृत्य. शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी योगाचं महत्त्व या सादरीकरणातून प्रभावीपणे मांडण्यात आलं. कार्यक्रमाच्या समारोपाला अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांनी सर्वांना योग दिनाच्या शुभेच्छा दिल्या, तर प्रशिक्षकांचा सत्कार करून त्यांचे मनपूर्वक आभार मानले. Nashik महानगरपालिकेच्या या उपक्रमातून योगा फॉर वेलनेस हा खरा अर्थ अधोरेखित झाला आणि पुन्हा एकदा योगाच्या माध्यमातून भारताची प्राचीन परंपरा जागतिक स्तरावर गुंजली. दक्ष न्यूज ब्युरो, Nashik.